तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम चारशे स्क्वेअर फीट, आठ खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या वेंगुर्ले तालुक्यातील तुळस गावातील जैतीर उत्सवाला प्रारंभ झालाय. या उत्सवाच्या पहिल्या दिवशी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत श्री जैतीर देवाचं दर्शन घेतलं.
रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. हे माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर. माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
जैतीर हे तुळसगावचं प्रमुख दैवत असून त्याचा वार्षिक उत्सव सहा जून पासून सुरू झाला. यानिमित्त श्रीदेव जैतीर मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई तसेच फुलांची सजावट करण्यात आली. जैतीर उत्सवाच्या पहिल्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित मुंबई, पुणे, रत्नागिरी, कर्नाटक, गोव्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविकांनी श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी गर्दी केली.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातील श्रीदेव जैतीराचा उत्सव आजपासून सुरू झालेला आहे. अकरा दिवस चालणाऱ्या या उत्सवाला लाखो भाविक आपली उपस्थिती दर्शवतात. त्याचप्रमाणे श्रीदेव जैतीरावर अनेक भाविकांची श्रद्धा असल्यामुळे मुंबई असेल, गोवा असेल, त्याचप्रमाणे इतर भागातून, सिंधुदुर्गासहित इतर भागातून बरेचसे भाविक या श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी आपली उपस्थिती दर्शवतात. आज सकाळपासून जैतीराच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावलेली होती आणि अजूनही भाविक या श्रीदेव जैतीराचं दर्शन घेत आहेत. नारळ असतील, केळी असतील, आपले नवस या ठिकाणी जैतीराचरणी फेडत आहेत. त्याचप्रमाणे दुपारपासून मुख्य उत्सवाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आपण माझ्या मागे बघू शकतात बऱ्याच बरेच भाविक श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत काही भाविकसुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
आपण श्रीदेव जैतिराच्या उत्सवाला या ठिकाणी आलेला आहात, श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे. कुठून आलात आणि काय सांगाल, किती वर्ष येतात उत्सवाला?
मी तुळस गावाचाच रहिवासी आहे. गेली म्हणजे माझ्या लहानपणापासून आम्ही जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हा उत्सव बघतो आणि तुफान अशी गर्दी असते आणि पंचक्रोशीतून म्हणजे आजूबाजूच्या जवळजवळ पंधरा ते वीस पंचक्रोशीतून लोक या उत्सवात आवर्जून उपस्थित राहतात.
श्रीदेव जैतिराची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. काय एखादा अनुभव सांगाल का जैतिरा जैतिराचा?
नवसाला पावणारा देव आहे आणि प्रामुख्याने माहेरवाशिणीच्या नवसाला पावणारा असा देव आहे. ही ही प्रमुख ख्याती अशी आहे.
तर अशा प्रकारे अनेक भाविक आहेत जे श्रीदेव जैतिराच्या जैत चरणी आलेले आहेत. अजून सुद्धा आपल्याकडे आहेत. कुठून आलात आपण, काय सांगाल, जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे का?
दर्शन मी गावातलाच आहे आणि गावातलाच मानकरी आहे, असं काही नाही. देव आमचाच आहे, त्यामुळे देव आमचा नवसाला पावणार आहे. कुठेही असलं तर देवाला आम्ही हाक मारली की देव आमच्या नवसाला पावणार आहे.
बरेच पाहुणे येतात आजच्या दिवशी, चाकरमानी येतात.
हा लेकींचा देव आहे, माहेरवाशींचा देव आहे. म्हणजे लेकींना कुठेही लेकींनी हाक मारला तर देव हा नवसाला पावणार आहे.
वर्षातून एकदाच हा उत्सव होतो अकरा दिवसाचा. कशा प्रकारे तयारी असते तुमची संपूर्ण गावात, ते काय सांगाल?
गावातल्या वर्षभर अगोदर आम्ही चार महिने तिकीट काढून ठेवतो. तर गणपतीपेक्षा आमच्या आमच्या उत्सवाला आम्ही तयारी जी आनंदाची होते. अकरा दिवस आमचा गाव पूर्ण लेकी माहेरवाशी सगळ्या पाहुणे वगैरे येऊन आनंदाचा अकरा दिवस उत्सव आम्ही साजरा करतो.
म्हणजे कधी सुट्टी नाही भेटली तर जैतिराला सुट्टी?
मा माझा तो एकोणचाळीस वय आहे, पण मी एकोणचाळीस वर्षामध्ये उत्सव हा कधी सोडला नाही. सुट्टी भेटो वगैरे न भेटो, पण आहे.
निश्चितच अशा प्रकारे चाकरमानी सुद्धा हा उत्सव न चुकवता या श्रीदेव जैतिराच्या उत्सवासाठी येतात. उत्सव हा संपूर्ण अकरा दिवस चालणार आहे. कवळासाने या उत्सवाची सांगता होणार आहे आणि अनेक भाविक जे दर्शन या ठिकाणी घेणार आहेत.
उत्सवा दिवशी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, खेळणी, गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल मंदिर परिसरात लावण्यात आले. या जत्रोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे पावसाळा जवळ आल्यानं शेतीच्या अवजारांची तसेच शेतकरी वर्गाला उपयोगी अशी बाजारपेठ या ठिकाणी भरते. शेती यांत्रिकीकरणामुळे अलीकडे याची विक्री कमी झाली आहे.
हा जैतीर उत्सव बळीराजाचा उत्सव म्हणूनही प्रसिद्ध आहे. म्हणजेच ऐन मान्सूनच्या तोंडावर हा जैतीर उत्सव होतो आणि अकरा दिवस हा उत्सव चालतो. आणि या जैतीर उत्सवामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं असतं तर शेतीची जी अवजारं आहेत किंवा इतर जी शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत ह्या आपल्याला पाहायला मिळतात. सध्या आताच्या काळामध्ये या शेतीच्या ज्या वस्तू जुन्या आहेत, नांगर वगैरे आहेत, त्या कमी झा कमी पाहायला मिळतात. मात्र मी आता आहे या ठिकाणी जी आपल्याकडे शेतकरी जी कांबळी म्हणजे जी घोंगडी असंही म्हणतात त्याला, जी वापरतात कांबळी, त्या त्यांच्यासोबत मी आहे. त्यां ते या ठिकाणी विक्रीला आलेले आहेत या जैतीर उत्सवामध्ये.
दादा, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात हे सर्व वस्तू घेऊन?
मी सांगलीमधून आलेलो आहे. सांगली जिल्ह्यात कडेगाव तालुक्यात देवराष्ट्री गाव माझा आहे आणि दरवर्षी येतोच. आता जवळजवळ दहा वीस वर्ष झालं मी येतो इथं जैतीरला. पण आता कवळासला परत यावं लागतं.
आता या ठिकाणी शेतीसाठी जास्तीत जास्त शेतकरी ही ही कांबळी वापरतात, तर कशा प्रकारे याची विक्री होते, म्हणजे होते का विक्री, काय सांगाल?
आता पहिल्यापेक्षा जरा कमी होते. आता पहिल्यापेक्षा म्हणजे ट्रॅक्टर बिक्टर झाले त्यामुळे जरा कमी होते. आता पहिले जास्त होत होते, आता जरा कमी होते.
साधारण किती दिवस तुम्ही या ठिकाणी असता?
आम्ही इकडे आता दीड महिना असतोय. सीझन चालू झाला की दीड महिना असतो. या सगळ्या एरियात असतो, सिंधुदुर्गात सगळे असतो इकडं.
आता कोणत्या कोणत्या कांबळ्यांचे आम्हाला या ठिकाणी प्रकार बघायला मिळते? ही तुमच्या हातात आहे ती कोणती?
काळी कांबळी आहे. काळी कांबळी ही सहाशे साडेसहाशे दराने जाते. शेरीमध्ये घेतली तर सातशेची बी असते, सहाशेची. कलरवर काय नसतंय, त्याच्या धाग्यावर, सुतावर, प्रतेवर राहतंय सगळं.
मग आणखी पण आम्ही या ठिकाणी बघतोय काळी कांबळी आहे, ही जी आहे ह्याला का काय म्हणतात?
ही शेरी कांबळी बागेवाडी म्हणून कांबळी असते, पण ही काळी कांबळी म्हणून घेतात. हे काय अंतरा पांघराजी म्हणून बी असतात आमच्याकडे उलनमध्ये. ते बी आता नवीन पद्धतीने निघलं आहे, लोक टोचतंय म्हणताय, त्यामुळं मऊ ह्याची बी घोंगडी मिळतात.
बरोबर. निश्चितच अशा अनेक या ठिकाणी जे घाटमाथ्यावरून आलेले हे व्यापारी आहेत, कांबळे व्यापारी, आणि या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. जवळजवळ ते संपूर्ण त्यांनी सांगितल्याप्रमाणे दीड ते दोन महिना ते या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात असतात आणि या ठिकाणी ते विक्री करतात. सध्या जर आपण बघितलं तर या कांबळ्यांची विक्री विक्री काही प्रमाणात कमी झालेली पाहायला मिळते, कारण आता जे आधुनिक शेती यंत्र या ठिकाणी आल्यामुळे आणि यांत्रिकीकरण झाल्यामुळे शे ट्रॅक्टर असतील किंवा इतर जी यांत्रिकीकरणाची शेतीसाठी वापरणारी साधनं असतील ती आलेली आहेत आणि जी आपले पारंपरिक ही शेतीसाठी वापरली जाणारी ज्या वस्तू आहेत त्या कुठेतरी कमी होत चाललेल्या आहेत. मात्र अजूनही जर बघितलं तर ह्या विक्रीसाठी या जैतीर उत्सवात या वस्तू पाहायला मिळतात. काही गावागावात अजूनही नांगराने किंवा ना नांगरून ही शेती केली जाते, त्यामुळे या ज्या वस्तू आहेत, इशाड असेल किंवा नांगर असतील किंवा जी नांगरासाठी वापरणारी जगाल असेल, हे आपल्याला ह्या जैतीर उत्सवात पाहायला मिळतात. या जैतीर उत्सवात आपल्याला जे आपले नारळाच्या काथ्यापासून बनवलेल्या ज्या पारंपरिक वस्तू आहेत त्यासुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतात की जो आपल्या या ठिकाणचा नारळ असतो त्याच्यापासून जो काथ्या तयार केला जातो आणि त्याच्यापासून या वस्तू यासुद्धा या जैतीर उत्सवामध्ये विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. स्थानिकच आहेत या ठिकाणचे तुळसचे घारे म्हणून आहेत, त्यांच्यातर्फे या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. काय सांगाल, कशा प्रकारे हे तुम्ही या ठिकाणी कधीपासून हा व्यवसाय सुरू केला आणि आज जैतीर उत्सवात आपलं हे या ठिकाणी बघायला मिळते, काय सांगाल?
आता ह्या उत्सवाला दोन वर्ष झालेली आहेत आणि दोन वर्षापासून आम्ही आव ह्या कात्यापासून जे काय कार्पेट बनवणे किंवा हे सुंब बनवणे अशा प्रकारचा व्यवसाय आमचा चालू आहे. आमची मिसेस माजी सरपंच होती, तिच्या नावावर हे सगळं ह्या कात्या उद्योग आहे आणि ती आणि आम्ही सगळ्यांना सगळे कुटुंब त्यांना मदत करत असतो आणि बऱ्यापैकी याला यश यश येतं आणि आमचा दरवर्षी हा संपूर्ण माल द कवळासापर्यंत विकला विक्री याला विक विकला जातो आणि ऑर्डर्ससुद्धा आम्हाला मिळतात त्याच्या.
अ, तर त्याच त्याचकडे येणार आहे. आपण बघितलं तर अनेक अ, भाविक या द- जैतिराच्या उत्सवासाठी येतात आणि हा म, आपला माल या ठिकाणी याला मागणी अ, किती प्रमाणात आहे?
मागणी म शंभर टक्के मागणी आहे त्यांना. आणि हा उद्योग जसा कांबळे वगैरे शेतातले काम शेताच्या कामासाठी घेऊन जातात त्याचप्रमाणे या पावसात ह्या ह्या कार्पेट किंवा या मी मॅट मॅटिंग की बनवलेल्या आहेत, ह्या मॅटिंग आम्ही रिजनेबल रेटने त्यांना देतो आणि ती स सर्वच्या सर्व या दोन वर्षात गेलेल्या आहेत.
आता मी बघतो या ठिकाणी सर्व कार्पेट किंवा आपण म्हणतात तसं मॅटिंग आहे. काय किंमत आहे अ, या प्रत्येक वस्तूची, काय सांगाल?
या ह्या शंभर ते दोनशे ह्या ह्या कार्पेटची शंभर रुपये किंमत आहे आणि ती शंभर ते दोनशे ह्या रेटने आम्ही ह्या विकतो आहे. रिजने आमचा जो घाऊक रेट आहे हाच रेट आम्ही ते लावलेला आहे.
अ, निश्चितच अशा प्रकारे अ, पारंपरिक या ज्या काथ्यापासून बनवलेल्या वस्तू या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि याला मोठ्या प्रमाणात मागणीसुद्धा या जैतीर उत्सवात आहे आणि त्यांनासुद्धा त्यांचा जो उद्योग आहे त्या उद्योगाला सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी ही अ, ठिकठिकाणून असते.
दुपारी दोन नंतर खऱ्या अर्थानं या उत्सवाला सुरुवात झाली. देवघरातून अवसार येत श्रीदेव जैतीरानं मंदिरासमोर मांडावर येत खेळ केला. यानंतर मानाप्रमाणे प्रत्येक मानकऱ्यांनी मांडावर खेळ केले. हे दृश्य पाहायला भाविकांनी मोठी गर्दी केली.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी. घे कुशीतले करास देऊन या धीर. घे कुशीतले करास देऊन या धीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
अकरा दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सांगता कवळासानं होणार आहे. पुढील अकरा दिवस गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळणार आहे. या उत्सवानिमित्त भाविकांची गर्दी लक्षात घेता देवस्थान कमिटी तसेच गावकर मंडळी, ग्रामस्थ यांच्यामार्फत योग्य नियोजन करण्यात आलं होतं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. जैतीर उत्सवानिमित्त गोवा राज्याचे माजी मंत्री मिलिंद नाईक, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कोकण विभागीय अध्यक्ष अर्चना घारे परब, प्रदेश सचिव एम के गावडे, महिला पदाधिकारी प्रज्ञा परब, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश यरम, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, तालुका उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, युवा मोर्चा प्रदेश पदाधिकारी प्रथमेश तेली आदी मान्यवरांनी जैतीर उत्सवाला भेट देत देवाचं दर्शन घेतलं. या उत्सवात मांडावर देव खेळतानाचे दृश्य याची डोळा याची देही पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
श्रीदेव जैतीर उत्सव हा गेली चारशे वर्षाची परंपरा असलेला हा जैतीरोत्सव उत्सव आज सहा जून रोजी संपन्न होतोय. या जैतीरोत्सवाचं महत्त्व एवढं मोठं आहे की तर कोकणपट्ट्यातील एक प्रसिद्ध जत्रा मोठी म्हणून प्रसिद्ध आहे. आपल्या या कोकणपट्ट्यातील या सर्व जत्रोत्सवाची शेवटची जत्रा म्हणून एक ओ वेगळी ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि या जत्रोत्सवाची सुरुवात आणि ही सांगता या अकरा दिवसाच्या उत्सवाच्या कालखंडामध्ये होते. आणि त्यामध्ये या जत्रोत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांची पारंपरिक असलेली अवजारं, घोंगडी असेल, नांगरणीची यंत्र असतील, या सगळ्या यंत्राच्या साह्यातनं जुना नांगर असेल, जू असेल किंवा जु जुने साहित्य जी शेतीसाठी वापरली जातात त्याची बाजारपेठ असलेली ही जत्रा अशी एक वेगळी ओळख या जत्रोत्सवाला आहे. आणि या भागातील दशकृतीशी अनेक भाविक या जत्रोत्सवासाठी येतात. सकाळपासनं आमच्या देवस्थान कमिटी आणि मानकऱ्यांच्या वतीने एक सुसज्ज असं नियोजन या संपूर्ण परिसरामध्ये केलेलं आहे आणि सकाळी सहा वाजल्यापासून श्री देव जैतीराचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. लाखोंच्या संख्येमध्ये भाविक या जत्रोत्सवामध्ये देवाचं दर्शन घेतात. सा लोकांचे माहेरवाशिणींचा देव म्हणून एक वेगळी ओळखसुद्धा ह्या जैतिराची आहे. नवसाला पावणारा आणि माहेरवाशिणींच्या हाकेला धावणारा अशी एक ओळख आमच्या जैतिराची असल्यामुळे या जैतिराला माहेरवाशिणींचा जास्त सहवास या जत्रोत्सवामध्ये असतो.
अनेक भागामध्ये ज्या मुली आमच्या तुळस गावातील बाहेरच्या गावामध्ये दिलेल्या असतात त्या आवर्जून या जत्रोत्सवाला आणि त्यांचे नातेवाईक या जत्रोत्सवाला या या ठिकाणी येतात आणि त्याचं एक वेगळं वातावरण या गावामध्ये निर्माण होतं. अशी अनेक वर्षाची परंपरा आज या ठिकाणी साकारत आहे. तुळसवासियातील गावातील सर्व गावामध्ये एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि या जैतिराच्या कृपेने पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा एक चांगला या ठिकाणी मोठी जत्रा व संपन्न होऊन एक चांगलं वातावरण निर्माण होईल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.